दुसरे आभार मी सन्माननीय मुख्य नेते आमचे शिंदे साहेबांचे, त्यांनी विश्वास ठेवला, आम्हाला आशीर्वाद दिले. त्यांचं जे काम आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असतानापासूनचं आत्ता उपमुख्यमंत्री असतानापर्यंतचं, त्याचा इफेक्ट आम्हाला खाली जाणवला. मोठ्या प्रमाणामध्ये लोक उत्स्फूर्तपणे आम्हाला पाठिंबा द्यायला पुढे आले. आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सामंत असतील, आमचे सगळे सहकारी, म्हणजे कोणाचं एकाचं मी नाव घेऊ शकणार आहे, प्रत्येक माणसाने इथे जीव तोडून मेहनत घेतलेली आहे. मी मनापासून प्रत्येक पदाधिकाऱ्याचे, प्रत्येक शिवसैनिकाचे मी मनापासून आभार मानतो. ही लढाई ते जिंकलेले आहेत.
अ, भाजपला आता सोबत घेणार? एकूणच अ, आधी युती झाली नाही, मात्र आता घेणार?
बघा, मी तेवढा काय मोठा माणूस नाही, मी कोणाला घेणार आणि कोणाला नाही घेणार ते पक्षश्रेष्ठी ठरवत असतात. आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की युती झाली पाहिजे. निलेश राणे स्वबळावर लढण्यासाठी तयारच नव्हता, शिवसेना तयार नव्हती, पण आम्ही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होतो, आम्ही कन्व्हिन्स करू शकलो नाही. माझं तेच म्हणणं.
ऐतिहासिक विजय दिला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ऐतिहासिक विजय दिलाय. मी सर्वप्रथम परळीकरांचे, परळीच्या मतदारांचे पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो की त्यांना एवढा मोठा अभूतपूर्व या ठिकाणी विजय दिला आहे. जवळजवळ सर्वच उमेदवार या महायुतीचे सर्वच उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. दोन तीन अपक्ष आहेत, ते सुद्धा महायुतीचेच आहेत. त्यामुळं दुसरं कुणीही इथं आता तर सध्या निवडून येण्यासारखं दिसत नाही.
अ, विरोधकांकडून टीका करण्यात आली होती, अ, मात्र आज कसं बघता टीकेकडे?
हे बघा,
आणि तुम्ही सांगितलं होतं की दोन तारखेनंतर बोलणार.
मी मी सांगितलं होतं की जे बोलल दोन तारखेनंतर बोलल, निवडणूक लांबली, आज एकवीस तारखेला बोलतोय. आता तरी विरोधकांनी आपली जागा काय, आपली लायकी काय हे बघितलं पाहिजे. आणि एखाद्याला बदनाम करण्यासाठी, त्या गावाला बदनाम करण्यासाठी, त्या शहराला बदनाम करण्यासाठी त्यांनी जो डाव टाकला होता, आज तो परळीतल्या मायबाप जनतेने डाव उलटून टाकला. बीड जिल्ह्याच्याही जनतेने डाव उलटून टाकला. महायुतीच्या गेवराई, महायुतीची बीड, महायुतीची अंबेजोगाई ह्या नगरपालिका पूर्णपणानं आलेल्या आहेत.
अ, गंगाखेडमध्ये पण गंगाखेडमध्ये देखील विजय झालेला, कसं बघता इकडे?
गंगाखेडमध्ये मागच्या वेळेस पराजय झाला होता, यावेळेस विजय झाला. माझी सख्खी बहीण मोठी त्या ठिकाणी विजय झाली आहे, माझा भाचा सुद्धा विजय झाला. आणि गंगाखेडच्या लोकांना जाऊन मी विनंती केली होती, एक सभाही घेतली होती आणि विनंती केली होती की तुम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पॅनलला विजयी करा, गंगाखेडचा अभूतपूर्व विकास करायची जबाबदारी माझी. आणि नक्कीच आम्ही हा शब्द देऊ शकलो आदरणीय अजितदादांमुळं. गंगाखेडची नगरपालिका असो, परळीची नगरपालिका असो, या बाबतीत मी आदरणीय दादांचंही अभिनंदन या ठिकाणी करतो, आमच्या राज्याच्या अध्यक्षांचंही अभिनंदन मी या ठिकाणी करतो. आणि तिथं सुद्धा गंगाखेडमध्ये अभूतपूर्व विजय मिळालेला आहे. आणि नक्कीच आता तिथल्या स्थानिक नेत्यांनी पाहावं की नेमकं काय आहे.
साहेब, राज्यातले जे समर्थक आहेत तुमचे ते एक वाट बघतायत की मंत्रिपदावर कधी विराजमान होणार?
मी कधीही मंत्रिपदाच्या लालचेसाठी राजकारणात आलेलो नाही. मी सर्वसामान्य माणसाच्या मनात स्थान निर्माण करायचं तेच सगळं काम करत माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
नक्कीच. तर आपण बघितलं तर हे होते Dhananjay Munde आणि त्यांनी सांगितलं की आता कशा प्रकारे विरोधकांना जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. कॅमेरामॅन धनंजय दारुंटेसह मी स्वानंद पाटील, ABP Majha, Parli, Beed.
तर बीडच्या निकालांबद्दल धनंजय मुंडेंनी समाधान व्यक्त केलं आणि सोबतच एका महत्त्वाच्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलंय की मंत्रिमंडळात तुमचा समावेश होणार का, तर मला कोणतीही पदाची लालसा नाही, लोकांची सेवा करण्यासाठी मी इथे आलेलो आहे आलेलो आहे असं म्हणत त्यांनी मंत्रिपदाबाबतची सुद्धा टिप्पणी केली. नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजपचे आमदार राजेश पवार यांना मोठा धक्का बसलाय. निकालांमध्ये मराठवाडा जनहित पक्षाच्या संगीता बोलमावाड या इथे विजयी झालेल्या आहेत नांदेडमध्ये. त्यामुळे आमदार राजेश पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. संगीता बोलमवाड यांचा विजय झालेला आहे. पेणमध्ये भाजपचे अकरा उमेदवार विजयी झालेले आहेत. सगळ्यात रंजक निकाल आलाय तो म्हणजे कणकवलीचा. शहर विकास आघाडीनं नगराध्यक्ष पदावरती विजय मिळवलाय, पण नगरसेवक भाजपचे सर्वाधिक निवडून आले. मुक्ताईनगरमध्ये शिंदेंच्या संजना पाटील यांचा विजय झालेला आहे. तर पेणमध्ये भाजपच्या प्रीतम पाटील या नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. नांदेडमध्ये नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजपचे आमदार राजेश पवार यांना धक्का बसण्याचं कारण म्हणजे मराठवाडा जनहित पक्षाच्या संगीता बोलमवाड यांचा विजय झालेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.